नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी एकदम महाप्रसादासाठी एकदम छान असे बेसनपुरीचे लाडू बनवणार आहोत. एक एकदम मस्त हे लाडू तयार होतात. जास्त ड्राय न करता आपण थोडेसे ओलचट करणार आहोत. त्यासाठी आपण पाकसुद्धा जास्त बनवणार आहोत आणि खूपच मस्त हे लाडू तयार होतात. महाप्रसादासाठी किंवा मग एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला प्रसाद द्यायचा असेल तर अशा प्रकारचे लाडू नक्कीच बनवले जाऊ शकतात. खूपच टेस्ट आणि भन्नाट चवीचे लाडू तयार होतात. लहानांपासून मोठे सगळ्यांनाच आवडतील. खूपच चविष्ट लाडू आहे ते, एकदा नक्की करून बघा. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, त्या दिवशी सगळेजण उद्यापन करतात आणि उद्यापनामध्ये आपण सगळ्यांना पुस्तक वगैरे वाटत असतो देवीचे व्रताचे आणि त्याचबरोबर आपण त्यांना एक फळसुद्धा देतो. फळासोबत अशा प्रकारचे लाडू नक्कीच दिले जाऊ शकतात प्रसाद म्हणून. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर जे रेग्युलर बेसन पीठ असतं तेच इथे बेसन पीठ वापरलेलं आहे. त्याचेसुद्धा लाडू खूपच भन्नाट चवीचे होतात बरं का. तर इथे मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. जे आपण नॉर्मल भजे वगैरे बनवण्यासाठी पीठ वापरतो तेच बेसन आहेत. बघू शकता एकदम बारीक पीठ आहे हे. आता याच पिठापासून आपण एकदम खूप छान असे चवीचे लाडू तयार करणार आहोत. चला तर मग आता याच्यामध्ये पाणी घालून आपण हे पीठ छान असं घट्टसर मळून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप सारे गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात, जसं की प्रसादाला किंवा दर गुरुवारी आपण उपवास सोडण्यासाठी सुद्धा प्रसाद बनवतो. त्यामध्ये अशा प्रकारचा गोडाचा पदार्थ म्हणून तुम्ही नक्कीच हे लाडू बनवू शकता. अगदी दहा मिनिटांमध्ये लाडू बनवून तयार होतात आणि खूप छान चवीचे असतात बरं का. नक्की बनवून बघा या गुरुवारी. छोटे छोटे द्रोण आणून त्यामध्ये अशा प्रकारचा एक एक लाडू जरी आपण प्रसाद म्हणून दिला तरी खूप छान वाटतं आणि लाडूसुद्धा खूप चवीला छान असतात. चला तर इथे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं, कारण पीठ हे बेसन खूप चिकट असतं आणि बारीक असल्यामुळं भरपूरच चिकट असतं. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपलं हे पीठ मळून घ्यायचं. जास्त पाण्याचा देखील वापर करायचा नाही. बेसन पीठ मळण्यासाठी पाणी हे थोडं कमीच लागतं. तर बघू शकता एकदम घट्टसर असा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. आता आपण लगेचच याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर पुऱ्या बनवताना आपण यामध्ये पीठ किंवा तेल अजिबात लावायचं नाही, तर थोडंसं तूप जे असतं ते वितळून घ्यायचं आणि तेच लाटायला घ्यायचं आहे. तुपामुळे लाडवांची चव अप्रतिम येते. आपण आज बनवतोय मस्त साजूक तुपातील हे लाडू आणि चविष्ट बनतात. माझे हात तुम्हाला काळे दिसत असतील कारण केसांना मेहंदी लावलेली होती मिस्टरांना, त्यामुळे हात काळे झालेले आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तरी हाताचा नखांना तो कलर बसलेला असतो, तर लक्ष देऊ नका. चला तर मग आपण लगेच आता याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. तर दिवाळीमध्ये सुद्धा आपण अशा प्रकारचे लाडू बनवतो, परंतु आपण जे लाडू असतात दिवाळीमध्ये ते कोरडे बनवत असतो. तर आज मी एकदम प्रसादाला जसे लाडू बनवतो ना आपण एकदम असे ओल ओलसर असे पेढ्यासारखे लाडू बनवणार आहोत. खूपच चविष्ट लाडू तयार होतात, नक्की बनवून बघा. जसं की मोतीचूर लाडू जसा असतो त्याच चवीचे हे लाडू तयार होतात. तर बघू शकता सगळ्या पुऱ्या आपल्या अशा प्रकारे लाटून घ्यायच्या आहेत. बेसन थोडंसं आता कडक असल्यामुळे किंवा निब्बर मळल्यामुळे ते उलण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे जशा लाटता येईल, ज्या आकारामध्ये लाटता येईल त्या आकारामध्ये लाटून घ्यायच्या आहे. आणि थोडंसं तूप लावायचं म्हणजे अजिबात पोळपाटाला चिटकत नाही. पातळ जाडसर कशाही लाटू शकता, असं काही नाही का फक्त जास्त जाड ठेवू नका, थोडंसं जाडसर ठेवला तरी चालेल, पण जास्त जाड वगैरे ठेवायचं नाही. तर बघू शकता अशा प्रकारची पुरी दुसरीसुद्धा लाटून तयार झालेली आहे. सगळ्या पुऱ्या मी अशाच प्रकारच्या लाटून घेणार आहे. तर आता सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे साजूक तुपामध्येच लाडू बनवायचे आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. चला तर मग गॅसवरती आता कढाई ठेवून घेऊया, त्यामध्ये साजूक तूप घालायचं. जास्त तूप देखील घालू नका, पुऱ्या तळण्यासाठी पुऱ्या तळण्यासाठी तूप हे कमीच लागतं. तर बघू शकता इथे घट्टसर तूप आहे, एकदम घरचं तूप आहे गावरान. तर एकदम मस्त लागते हे तुपामध्ये सुद्धा, नक्की बनवून बघा. कोणतंही म्हशीचं तूप असेल तरीसुद्धा चालेल, परंतु तेलामध्ये अजिबात तळायचे नाही, नाहीतर लाडवांची चव ही चांगली येत नाही. तर इथे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये कमी गॅस ठेवायचा आणि आपल्याला ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या. अगोदर थोडासा पुरीचा किंवा पिठाचा थोडासा तुकडा यामध्ये टाकायचा आणि तूप गरम झालं की नाही लगेच कळेल. तर तूप छान असं गरम झालेलं आहे, यामध्ये पुऱ्या टाकून घ्यायच्या आणि कमी गॅस ठेवूनच छान अशा खरपूस रंगावरती किंवा लालसर होईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त कडकसुद्धा करू नका. रंग बदलायला लागला, तांबूस रंगावरती आल्या की लगेच आपल्याला ह्या पुऱ्या तुपातून काढून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आलटून पलटून दोन्ही साईडने छान अशा ब्राऊन रंगावरती आल्यावरतीच काढून घ्यायच्या आहे, म्हणजे व्यवस्थित अशा तळल्या जातात आणि लाडूसुद्धा चवीला खूप छान लागतात पुऱ्या छान तळल्यामुळे. तर मस्त अशी पुरी इथे तळून तयार झालेली आहे. आता हिला काढून घेऊयात. बघू शकता छान असा तांबूस रंग आलेला आहे. खूपच छान हे लाडू तयार होतात बरं का, नक्की बनवून बघा. महाप्रसाद म्हणून किंवा मग मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवारी उद्यापनाला आपण सुवासिनी किंवा मग कुमारिकांना बोलवत असतो ना, सात किंवा पाच, त्यांच्यासाठी अशा प्रकारचा प्रसाद नक्कीच बनवला जाऊ शकतो. खूप मस्त लागतात आणि एकदम युनिक पदार्थ आणि वेगळासुद्धा पदार्थ आहे, एकदम युनिक आहे. त्यामुळे असा प्रसादाला छान वाटेल देण्यासाठी, त्यामुळे एकदम दहा मिनिटांमध्ये होणारे अशा प्रकारचे बारीक बेसन पिठाचे लाडू नक्की बनवून बघा. तुम्ही म्हणताल की बेसन पीठ आपल्याकडे जाडसर नाही, तर तसं काही नाही, बारीक एकदम पीठ जे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं त्याच पिठापासून या पुऱ्या करायच्या आणि छान अशा तळून घ्यायच्या आहेत तुपामध्ये. तर बघू शकता किती मस्त लाडू तयार होतात, खूपच चविष्ट बनतात, एकदम तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू तयार होतात. तर एक एक पुरी करून मी सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या छान अशा तांबूस रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता ही छान अशी फुगलेली देखील आहे. आता गॅस ते मी बंद केलेला आहे. सगळ्या पुऱ्या माझ्या इथे तळून तयार झालेल्या आहेत. थोड्याशा थंड झाल्या की लगेच आपल्याला या हाताने अगोदर चुरून घ्यायच्या आहेत. बघू शकता लगेच चुरल्या जातात, एकदम मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. यांना अगोदर हाताने बारीक करून घ्यायचं, जेवढं बारीक करता येईल तेवढं, कारण बेसन पीठ आहे त्यामुळे लगेचच बारीक होतं, जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्यानंतर मिक्सरमध्ये आपण याला बारीक करून घेणार आहोत जास्तच.
तर एकदम असं बारीक जेवढा चुरा करता येईल तेवढा करायचा आणि नंतर मग मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. जेवढं बारीक आपल्याला हवं आहे त्यानुसार बारीक करायचं आहे मिक्सरमध्ये. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करायला अजिबात विसरू नका. या पद्धतीचा मार्गशीर्ष गुरुवारसाठी प्रसाद म्हणून नक्की बनवून बघा अशा प्रकारचा बेसन लाडू. तर आता मी सगळं जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि जेवढं बारीक करता येईल मिक्सरच्या भांड्यामध्ये तेवढं बारीक करून घ्यायचं. जास्त जाडसुद्धा ठेवू नका. तर बघू शकता अशा प्रकारचं हे वाटून घेतलेलं आहे. बघू शकता किती मस्त झालेलं आहे मिश्रण. सगळ्या पुरीचे मी अशा प्रकारचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे थोडंसं जाडसर आहे, जास्त बारीकसुद्धा नाही, चिकन एकदम पिठासारखं आणि जास्त जाडसुद्धा नाही. बघू शकता जसं की आपण मोतीचूर लाडू करतो त्यापेक्षा थोडंसं बारीक केलेलं आहे. तर आता सगळं अशा प्रकारे वाटून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला इलायची पावडर टाकून घ्यायची आहे, त्यामुळे चव खूप छान येते. आणि आता आपण हे असंच ठेवूयात. इलायची पावडर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण पाक तयार करणार आहोत. त्यासाठी ते एक पातेलं घेतलेलं आहे. आता दोन वाट्या इथे मी पीठ घेतलेलं होतं बेसनचं, तर इथे मी दोनच वाट्या साखर वापरणार आहे आणि अर्धी वाटी इथे पाणी वापरायचं आहे. त्यामुळे जेवढं पीठ घेतलं तेवढं जर साखर वापरली तर खूप छान असे लाडू तयार होतात. तर इथे अर्धीच वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण साखरेचं नंतर पाणी तयार होतं. दोन वाट्या साखरेसाठी मी इथे अर्धी वाटी पाणी वापरलं. आता पातेलं गॅसवरती ठेवून दिलं आहे आणि छान असं उकळायला ठेवलेलं आहे. आपल्याला याचा एक तारी पाक करायचा नाही किंवा दोन तारी देखील करायचा नाही. थोडासा चिपचिपा व्हायला लागला की लगेच आपला गॅस बंद करायचा आहे. जास्त घट्ट पाक करू नका, नाहीतर लाडूसुद्धा खूपच कडक होतील. तर आता आपण चेक करून बघूया. थोडंसं चिकटसर व्हायला हवा आहे, त्यामुळे लाडू खूप मस्त होतात. आपले हे लाडू जे आहेत एकदम कोरडे करायचे नाही, तर थोडेसे पातळ किंवा ओले ओले ठेवायचे आहे. प्रसादासाठी जसे असतात त्या पद्धतीने आपण हे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे कोरडे चांगले वाटत नाही. प्रसादासाठी म्हटलं तर थोडेसे ओलचटच हवे. त्यानंतर एक चमचा इलायची पावडर टाकून घेतली, छान मिक्स करून घेतलं आणि जो गरम गरम पाक होता तो लगेच यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पातळ झालं तरीसुद्धा अजिबात घाबरायचं नाही, कारण जे बेसन आहे ते छान असं पाक जो आहे तो छान असं मुरून घेतो किंवा जास्त प पाक पितो, त्यामुळे छान असे लाडूसुद्धा तयार होतात. अजिबात जास्त पातळसुद्धा होत नाही किंवा घट्टसुद्धा होत नाही. तर थोडं थोडं पाक टाकून घ्यायचं, जेवढा आपल्याला हवा आहे तेवढा, जास्तही टाकू नका बरं का. जर उरला थोडासा तर ते नंतर कशासाठीही वापरता येऊ शकतो, पाक जर जास्त झाला असेल तर. तर आता मी जेवढा हवा तेवढा यामध्ये पाक टाकून घेतलेला आहे, छान मिक्स करून घेतलं आणि आता बघू शकता अजून थोडासा पाक टाकायच्यात गरज पडत आहे मला, त्यामुळे मी अजून थोडासा टाकून घेते. पातळ जरी दिसत असेल तरी नंतर ते एक दोन तासानंतर आपण नंतर याला खोलून बघणार आहोत, त्यामुळे एकदमच छान असे लाडू किंवा मिश्रण आपलं तयार झालेलं असेल तर किती छान दिसत आहे. यामध्ये अजिबात रंग वगैरे टाकला नाही तरीसुद्धा खूपच मस्त याला कलर आलेला आहे.
तर छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आता किती पातळ वाटत आहे. आता यामध्ये मी थोडासा अजून पाक टाकलेला होता आणि पाक एकदम कमी उरलेला आहे, दोन तीन चमचे फक्त. तर आता हे पातळ दिसत असेल तर आपण असंच ठेवूयात. दोन तासानंतर आपण याला बघणार आहोत. तर पाक दाखवतो तुम्हाला, बघू शकता एकदम थोड्या प्रमाणामध्ये उरलेला आहे. चला तर मग आता आपण हे असंच झाकून ठेवूयात दोन तासासाठी. त्यानंतर दोन तासाने तुम्हाला दाखवते. आता पातळ दिसत असेल तर नंतर एकदम घट्ट तयार होतं. फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. बाहेरच थंड हवेने हे छान असं मुरलं जातं आणि व्यवस्थित असं मिश्रण तयार होतं. बघू शकता दोन तासाने दाखवते तुम्हाला किती छान घट्टसर झालेला आहे. चला तर मग आता याचे लगेच आपण लाडू बनवायला घेऊयात. तर एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू मी तुम्हाला दाखवलेले आहे बेसनपुरीचे. मार्गशीर्ष गुरुवारसाठी तुम्ही नक्की बनवा या पद्धतीने आणि कसे झाले सुद्धा कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेच लाडू बनवून तयार झालेला आहे. साजूक तुपातील बेसनपुरीचे लाडू एकदम भन्नाट चवीचे तयार झालेले आहेत. सगळे लाडू मी अशाच पद्धतीने बनवून घेते. चवीला म्हणताल तर अप्रतिम झालेले आहेत. जसे मोतीचूर लाडूची चव असते त्याच चवीचे हे लाडू तयार झालेले आहेत. तर बघू शकता एकूण इथे मी दहा लाडू बनवून घेतलेले आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहे. चला तर एक लाडू तुम्हाला फोडून देखील दाखवते. तर किती मस्त दिसत आहे. खूपच चविष्ट असा लाडू तयार झालेला आहे. अजिबात चिकट नाही किंवा जास्त ड्रायसुद्धा नाही. मस्त तोंडात टाकताच विरघळेल ओलसर लाडू तयार झालेले आहेत.